कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दिनांक 19 जानेवारीपर्यंत मालवणी महोत्सव 2025चे आयोजन ठाणे पश्चिम पोखरण रोड नंबर 1, शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात करण्यात आले आहे. मालवणी महोत्सवात गुरुवारी महिलांच्या डबलबारीचा जंगी सामना कोकणातील बुवा सौ. साची मुळम आणि कुमारी भारती पाळेकर यांच्यात रंगला. कोकणातील ह्या महिला बुवांच्या डबलबारीला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि कौतुकसुद्धा केले. मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे हे गेले 21 वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवत असून ते करत असलेल्या कार्यामुळे अनेक कोकणी माणसाला रोजगार उपलब्ध झाला आहे. तसेच या मालवणी महोत्सवाला नागरिकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कपड्यावरचं डागाचं दाखवा.
कपड्यांवरचे डाग काढायला साहेब.
जितूबाई, हे खरं असेल का?
आपल्या कपड्यावर
हे डाग बघा.
हे आपल्या कपड्यांवरती
या कपड्याला काय लावलेलं नाही नक्की? बरं, इथे नाही, हा नवीन आहे, नको.
हे आपल्या कपड्यावरती कुठले पण डाग लागतात, चहाचे, कॉफीचे, हळदीचे, रक्ताचे, पानाचे, गंधाचे, चिकाचे, तेलाचे, तुपाचे. एकमेकांना कपड्याच्या रंगात रंग चढतात नवीन जुन्या डागांसाठी. त्याच्यामध्ये नो ब्लीच आहे, नो ॲसिड. कपड्यांचा ओरिजिनल कलर व स्किनला काही साईड इफेक्ट नाही. फक्त ड्राय कपड्यावरती वापरायचं. हा बघा, आता हा खूप म्हणजे जुना डाग झालेला आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला 100% डाग निघणार.
नमो देवराया, नमो नमो विश्वकर्त्या, नमो नमो विश्वकर्त्या, नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपा. राजा राम कृष्ण हरी मुरारी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी मुरारी.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण जय जय राम.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे हरे. जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे.
सा रे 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 म म म प प प नि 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 सा सा. सा रे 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 म म म प प प नि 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 सा सा. सा रे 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 म म म प प प नि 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 सा सा. सा नि प म रे सा सा नि प म रे सा रे सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. आणि सगळ्यांचं वापस लवकरच काय आपली मालवणी भाषा, बरोबर ना बुवा? आणि आपल्या मालवणी भाषेचो आपल्या अभिमान असू हो, नाहीतर आजची खरी परिस्थिती सांगताय गावची लोक, तर आपल्या खरंच आपल्या भाषेचा गर्व असू हो, अभिमान असू हो, कारण आपण आज या महाराष्ट्रात राहतो, बरोबर ना बुवा? प्रकाश शिंदे. दर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तटाणाया, भीमतडीच्या तटाणाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा. चराचरात व्यापला आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, बुवांमध्ये आहे, सर्वांमध्ये आहे. त्या दाण्या बाळामध्ये सुद्धा विठ्ठल व्यापलाय. तर त्या विठ्ठलाचा महिमा अगाध आहे. तर हे गीत ज्याने लिहिलंय, खरोखरच अतिशय सुंदर त्या गीताचं वर्णन त्यांनी केलंय. ते छोटंसं सादर करण्याचा प्रयत्न करते. कसं भेटल का वाट मला त्या गाभाऱ्याची, आज कुणी तरी दावल का.
कान्हा बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो नाच रंगूनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो, रोज वृंदावनी कोणी तो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला बाहुली, भाग भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही जिथे सर्व धावल का.